शहरात विविध ठिकाणी व्यावसायिक जागेवर अनधिकृतपणे डिजिटल लावण्याचे पेव फुटले आहे. यामुळे प्रशासनाकडे अनेक तक्रारी आल्याने अखेर महापालिका आणि पोलीस प्रशासनाने व्यावसायिक जागेवर विनापरवाना लावण्यात आलेले डिजिटल काढले. अनधिकृतपणे डिजिटल लावल्याप्रकरणी संबंधितांवर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापूर शहरात विविध ठिकाणी व्यावसायिक अर्थात कमर्शियल जागेवर डिजिटल लावले जातात. त्याच्या जागाही निश्चित करण्यात आल्या आहेत. सोलापूर आउटडोअर होर्डिंग असोसिएशनच्या वतीने या संदर्भात महापालिका व पोलीस प्रशासनाकडे यापूर्वी तक्रार दिली होती. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्यानंतर पंचनामा करून अखेर आज दुपारी 4:30च्या सुमारास अनधिकृतपणे लावण्यात आलेले कमर्शियल जागेवरील डिजिटल काढण्यात आले. सरस्वती चौक ते भागवत थिएटर नजीकच्या चिरायू हॉस्पिटलपर्यंतचे हा अनधिकृत डिजिटल बोर्ड काढण्यात आले. महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाकडील जेसीबी, डंपर तसेच कर्मचारी यांचे सहकार्य घेण्यात आले. महापालिका झोन क्रमांक 1 व अतिक्रमण प्रतिबंधक विभाग आणि पोलीस प्रशासनाने संयुक्त कारवाई करण्यात आली. यावेळी महापालिका पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. सोलापूर आउटडोअर होर्डिंग असोसिएशनने लेखी करार करून जाहिरात फलकांची सोलापूर महानगरपालिकेच्या नियमांची पूर्तता करून जाहिरात फलकावर व्यावसायिक जाहिरात करण्याचा हक्क व अधिकार प्राप्त केलेले आहेत. होर्डिंगवर कोणत्याही व्यक्तीचे अथवा व्यक्तिगत, राजकीय, सण, जयंती, पुण्यतिथी, वाढदिवस इत्यादींच्या जाहिराती लावू नयेत असे महापालिकेने दिलेल्या अटीमध्ये नमूद आहे. तरीही या ठिकाणी शुभेच्छांचे डिजिटल लावण्यात आले. यामुळे पोलिसात तक्रार दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. दरम्यान सोलापूर आउटडोअर होर्डिंग असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश दत्तात्रय मोगरकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात रोहित खताळ, दाजी ग्रुप, माता प्रतिष्ठान व पदाधिकारी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र मालमत्ता विरूपणास प्रतिबंध अधिनियम 1995च्या कलम 3 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.